दिल्ली येथील शेतकरी आंदोलनादरम्यान गोळीबारात एका शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याच्या निषेधार्थ शिरोळ तालुका इंडिया आघाडीच्या वतीने निदर्शने करण्यात आली. केंद्र सरकारच्या हुकुमशाही प्रवृत्तीचा निषेध करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे आंदोलकांनी निदर्शने केली. शेतकऱ्यांवरील अन्यायामुळे आगामी निवडणुकात मोदी सरकारला जागा दाखवणार असल्याचा इशाराही आंदोलकांनी दिला आहे.
आपला शेतीमाल पिकून त्याला दर मिळावा म्हणून तिची धडपड आहे, परंतु त्याला पायदळी तुडवून त्याची दिशाहीन करून त्यांना नेस्तनाबूत करण्याचं हा सरकार काम करत आहे. आणि उद्योगपती जे अदानी, अंबानी, अनेक त्यांचे मोदी सरकारचे मित्र आहेत, त्यांना पुढे ढकलून त्यांच्या धंद्यामध्ये पार्टनरशिप पार्टनरशिप देऊन खाजगीकरण करून प्रत्येक धंद्यामध्ये हा सरकारची पार्टनरशिप आहे, त्यामुळे यांनी खाजगीकरण करत चाललेले आहेत. परंतु शेतकरी जिवंत राहिला पाहिजे, टिकला पाहिजे, तरच हा देश टिकेल. आणि शेतकरी पिकवतो, पिकल्यामुळे ते फसल उगत्या, धान्य तयार होते, आपण सर्वजण तो उपभोग घेतो. जर पिकलंच नाही तर खाणार काय आणि खाल्लं नाही तर जगणार काय? त्यामुळे शेतकरी जगला पाहिजे, देश जगला पाहिजे आणि या देशाच्या हितासाठी आपण या मोदी सरकारचा विरोध करूया. आणि हे जी हुकुमशाही चालली आहे, फक्त निषेध नाही आहे, आपण त्याला लढा देऊन या हुकुमशाहीला तुडवायला पाहिजे.
या आंदोलनात शिवसेना उबाठा, राष्ट्रीय काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.